स्टील छत्तीस हजार रुपये टन होतं आता स्टील झालं साठ हजार रुपये टन घ्या ऍक्च्युअली हा कमळाबाई कमळाबाई घ्या कमळाबाई सांगतो राह घड्याळ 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 काय चाललंय मला तर काय कळतच नाही त्याच्यामध्ये रेती दीड हजार रुपये परास्ती मिळायची आता झाली सहा हजार रुपये घ्या कमळाबाई त्याच्यामध्ये दुचाकी पन्नास हजाराला मिळायची आता झाली नव्वद हजाराला त्याच काय वाटतंय घर वाटतंय त्याच्यामध्ये गॅस सिलेंडर साडेतीनशे महिला इथे सिलेंडर एक हजार पन्नास झाला की नाही तिप्पट वाढला कस आता स्वयंपाक करताना कोणता अधिकारी यांना मत मागायचा याच्याबद्दल बोला ना बेरोजगारीच्या बद्दल मग अशी क्लिप दाखवली जयंत पाटलांनी अहो आपल्या चाकांना ला दीड लाख कोटी गुंतवणुकीचा कारखाना ला, दोन लाख मुलं मुली कामाला लागली असते गेला गुजरातला काय केलं भाजपने मुख्यमंत्री काय करत होते उपमुख्यमंत्री काय करत होते त्यांचं काम नाही कित्येक प्रकल्प चाललेले आहेत त्याच्याबद्दल बोलायला तयार नाही